नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजवरून बाहीचं माप घेऊन बाही कटिंग कशी करायचं हे पाहणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. तर मी वेगवेगळ्या बाहीचं कटिंग तुम्हाला वारंवार दाखवत असते. 5 इंचाची बाही, 6 इंचाची बाही, 7 इंचाची, अगदी 10-11 इंचापर्यंत मी बाही कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. परंतु ब्लाऊजवरून माप घेऊन आज आपण बाहीचं कटिंग पाहूया. तर इथे पहा, बाहीची उंची इथे किती आहे, 6 इंच. इथे तुम्ही पाहू शकता, ही झाली बाहीची उंची. आता आपण मुंडाघेर मोजूया. तर पहा, इथे जे फिटिंग केलेलं असतं ते असं बरोबर व्यवस्थित असं करून मगच आपल्याला इथे मुंडाघेर मोजायचा आहे. तर मुंडाघेर पहा या पद्धतीने मोजायचा. तर आलेला आहे 7.25 इंच. तर पहा, बाही आहे 6 इंचाची, मुंडा आहे 7.25 इंच. आता आपण दंडघेर मोजून घेऊया. तर असा ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि हा दंडघेर मोजायचा आहे. तर पहा, 5 आणि वरती 1 पॉईंट आहे. इथे पहा, 1 पॉईंट वरती आपली ही बाही आहे. तर या बाहीचं कटिंग पाहूया. तर इथे मी पहा डबल फोल्डमध्ये पेपर घेतलेला आहे. आता बाहीची उंची आहे 6. पहा, इथे आपण 6 इंच लिहून घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करायचं. तर किती झाले, 7. अजून एकदा मी असंच 7 इंचावर मार्किंग करून घेणार आहे. ठीक आहे. आता पहा, इथे ही लाईन आपण उंचीची ओढली. आता 6 इंच बाही आहे, तर कॅप हाईट आपण घ्यायची आहे 3.5 इंच. तर पहा, इथे सुद्धा मी 3.5 इंचावरती मार्किंग केलं. दोन ठिकाणी मार्किंग केल्यामुळं काय होतं, आपली लाईन तिरकी जात नाही. आता टाकायचं आहे आपल्याला मुंडाघेर. तर तो कसा टाकायचा, मुंडाघेर आपला आलेला आहे 7.25 इंच. तर पहा, मुंडाघेर आपण असा तिरका टाकायचा आहे. तर इथून असं 7.25 इंच मी घेतलं पहा, आणि याच्या पुढे आपलं हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हा मुंडाघेर जो आहे इथून एक तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची. इथं 2 इंच मार्जिन तुमचं ब्लाऊजमध्ये असेल तर इथं 2 इंच मार्जिन तुम्ही घ्यायचं आहे. आता या तिरक्या लाईनीचा मध्य करूया. हे झाले 2 भाग. परत इथून परत आपल्याला पहा असा सेंटर करायचा आहे ह्या एका भागाचा. अजून एकदा आपण या भागाचा सेंटर करून घेऊया.
हा पहिला पॉईंट आहे, अर्धा इंचाने वरती घेतला. हा दुसरा पॉईंट सुद्धा अर्धा इंचाने वरती घेतला. हा तिसरा पॉईंट असं अर्धा इंचाने खाली. बाहीला आकार देण्यासाठी इथून तुम्ही 1 ते 1.25 इंच घेऊ शकता. 1 इंचावरती मी असं मार्किंग केलं. 6 इंचाची आपली बाही आहे. तर पहा, 1 इंचावरून हा पहिला पॉईंट, परत सेंटर आणि या सेंटरवरून असं खाली आणायचं आणि इथे जोडायचं. तर हा झाला पुढचा आकार बाहीचा. आता पाठीमागचा आकार तयार करण्यासाठी इथं 1.25 इंच वरती जायचं आणि फक्त असा आकार देऊन घ्यायचा. एकदम सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. आकारसुद्धा एकदम छान येतात, पानाचा आकारसुद्धा एकदम परफेक्ट असा निघतो. 5 आणि वरती 1 पॉईंट अशी आपली दंडघेर आहे. तर मी इथं तो मार्किंग केला आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं. हे जोडायचं आहे. पहा, इथे हे मी जोडून घेतलं आणि असं अर्धा इंच डाऊन करायचं. अगदी 5 मिनिटात आपली बाही तयार होते, कुठेही काहीही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. आता आपण ही बाही जी आहे ते कटिंग करून घेऊया. तर अशा पद्धतीने तुमची साईज कितीही असो किंवा कितीही लांब बाही असो, जसं आपण ब्लाऊजवरती मापं घेतली त्याच पद्धतीने तुम्ही मापं घ्यायची आहेत आणि या पद्धतीने बाहीचं कटिंग करायचं आहे. तर आता इथं तुम्ही बाहीचा आकार पहा किती सुंदर असा आलेला आहे. तर तुमचाही आकार याच पद्धतीनं येणार आहे. मी जसा आकार द्यायला सांगितले त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्या. आणि इथे मी हा पानाचा आकार कट करून काढला. मुंडा घेरावरून बाहीचं कटिंग केल्यामुळं काय होतं, एक तर तुमची बाही कमी पडत नाही किंवा जास्तही होत नाही. जिथे आपला हा पॉईंट आहे मार्जिनचा, तिथे बरोबर मार्जिनच्या पॉईंटला बाहीचं जे मार्जिन आहे ते बरोबर पॉईंट जुळतं आणि सेंटरला असं सेंटर बरोबर शोल्डरवरती येतो. तुमची बाही कमी पडण्याचा प्रॉब्लेम जो आहे तो सुद्धा दूर होतो. आणि काहींना पहा बाहीमध्ये घोळ येतो, तर या पद्धतीने तुम्ही जेव्हा बाही कटिंग करता त्यामुळे बाहीमध्ये घोळसुद्धा येत नाही.
प्लस तुम्हाला जे बाहीचे आकार जमत नाहीत तर ते सुद्धा एकदम परफेक्ट या मेथडने आकार येतात. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा बाहीला आकार द्या, तुमचे बाहीचे प्रॉब्लेम जे काही असतील ते दूर होतील. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.